Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बदलापुर येथे झालेल्या अत्याचार विरोधात हुपरी शहर मनसेतर्फे निषेध रॅली. बदलापुर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ मनसे विद्यार्थी सेना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना व मनसे महिला आघाडी व मनसे हातकणंगले तालुका यांच्या वतीने निषेध फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी ही प्रमुख मागणी होती. या निषेध फेरीचे सुरुवात शिवतीर्थ शिवाजीनगर येथील शिवमूर्तीला हार घालून करण्यात आली व सुभाष पुतळा येथे जुने बस स्थानक हुपरी येथे निषेध फेरीचा सांगता करण्यात आली. या निषेध फेरीमध्ये हुपरी येथील यशस्वी अकॅडमीचे रजत एज्युकेशन सोसायटी, जनता कॉलेज परिसर, अण्णा इंगोळे ज्युनियर कॉलेजमधील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसे तालुका प्रमुख दौलतराव पाटील अण्णा, विद्यार्थी सेना शहर प्रमुख ऋषिकेश साळी, मनसे शहर प्रमुख गणेश मालवेकर, कार्याध्यक्ष महेश इंगरोळे, उपशहर प्रमुख सचिन इंगवले, सुहास यादव, निलेश वायंगडे, पवन वायंगडे, गुरु पाटील, विशाल सरवंदे, उमाजी पाटील, माजी उपसरपंच धर्मवीर कांबळे, माजी नगरसेवक संदीप वायंगडे, सागर गायकवाड व मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा मी घोषणा देतो की या नराधमाला फाशी, कडक शिक्षा, एकाच ठिकाणी त्या ठिकाणी त्याला फाशीची शिक्षा सर्वांच्या समोर झालीच पाहिजे.
शिक्षा ही फाशीची झालीच पाहिजे, पण मला असं वाटतं की शिक्षा देताना एक पिसाळलेला जो वाघ असतोय अशा पिंजऱ्यात त्यांना टाकायला पाहिजे. मुलींच्यावर तो क्षण काय असतो तो त्याला जेव्हा तेव्हा समजणार आहे की तो पिसाळलेला वाघ त्याच्यावर वार करेल वाघ. आणि तशी शिक्षा, तो प्रसंग काय असतो तो मुलींच्यावर येतो, तो त्याच्यावरती पहिला प्रसंग काय असतो तो
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.